आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
माढा लोकसभा मतदारसंघात झाले एकोणसाठ पॉईंट सत्याऐंशी टक्के मतदान. पहा मतदानाची विधानसभानिहाय संपूर्ण आकडेवारी. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत. माढा लोकसभा मतदारसंघात झालेल्या मतदानाची आकडेवारी आपण पाहत आहोत. त्यामध्ये करमाळा विधानसभा मतदारसंघातून पुरुषांनी अठ्ठ्याण्णव हजार पाचशे एकोणतीस मतदान केले, तर महिलांनी शहात्तर हजार तीनशे तेवीस, तर इतर चार असे एकूण एक लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे छप्पन मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तर माढा लोकसभा मतदारसंघातील माढा विधानसभा मतदारसंघातील एक लाख पंधरा हजार दोनशे सत्त्याण्णव पुरुषांनी मतदान केले, तर एक्क्याण्णव हजार पंच्याऐंशी महिलांनी मतदानाचा हक्क बजावला, तर इतर एक असे एकूण दोन लाख सहा हजार तीनशे त्र्याऐंशी मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. तसेच सांगोला विधानसभा मतदारसंघातून एक लाख तीन हजार एकशे एकोणऐंशी तर चौऱ्याऐंशी हजार एकशे एकोणीस महिलांनी मतदानाचा हक्क बजावला. एकूण सांगोला येथून एक लाख सत्याऐंशी हजार दोनशे अठ्ठ्याण्णव मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. तसेच माळशिरस विधानसभा मतदारसंघातून एक लाख बारा हजार आठशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनी तर नव्वद हजार चारशे अठ्ठावन्न महिलांनी तसेच चौदा इतर असे दोन लाख तीन हजार तीनशे सत्तर मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तसेच फलटण विधानसभा मतदारसंघातून एक लाख पंधरा हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर पुरुषांनी मतदानाचा हक्क बजावला, तर एक लाख दोनशे एकतीस महिलांनी मतदानाचा हक्क बजावला, तसेच इतर सहा असे एकूण दोन लाख पंधरा हजार आठशे पंधरा मतदारांनी फलटण येथून मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तसेच माण खटाव मतदारसंघातून एक लाख सात हजार एकशे छत्तीस पुरुषांनी तर सत्त्याण्णव हजार तीनशे बत्तीस महिलांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तसेच माण खटाव येथून दोन लाख चार हजार चारशे अडुसष्ट असे एकूण मतदान झालेले आहे. माढा लोकसभा मतदारसंघाचा विचार केल्यास एकूण एकोणीस लाख एक्क्याण्णव हजार चारशे चोपन्न मतदारांपैकी अकरा लाख ब्याण्णव हजार एकशे नव्वद मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्यामुळे एकूण मतदानाची आकडेवारी ही एकोणसाठ पॉईंट सत्याऐंशी टक्के मतदान झाल्याचे माढा लोकसभा मतदारसंघात पाहावयास मिळत आहे. या ठिकाणी भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून धैर्यशील मोहिते पाटील यांनी निवडणूक लढवलेली आहे. त्यामुळे मतदान कमी झाल्यामुळे याचा फटका कोणाला बसणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.